नमस्कार, मी Mahadev Kharate, सहशिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आढाळा. सर्वप्रथम आपल्या सर्वांना राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आणि ज्यांनी हिंदू धर्माची पताका जगभरात फडकावली, हिंदू धर्म म्हणजे काय आणि नेमकं हिंदुत्व म्हणजे काय याची ओळख साऱ्या जगाला करून दिली आणि हिंदूंना ताट मानेनं जगायला शिकवलं ते स्वामी विवेकानंद या दोघांच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये 150 वर्षापूर्वी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊंनी फार मोठं कर्तृत्व करून ठेवलंय आणि म्हणूनच राजमाता जिजाऊंसारखं व्यक्तिमत्व आणि स्वामी विवेकानंदासारखं व्यक्तिमत्व आपल्या भारताच्या भूमीमध्ये जन्माला आलं, हे तुमचं आमचं सगळ्यांचं सद्भाग्य होय. खरं तर आज 12 जानेवारी या दोन महान व्यक्तिमत्वाच्या जन्मानं भारताला एक नवी दिशा देणारा हा दिवस ठरला. भारताला एक जगभरात वेगळी ओळख करून देणारा दिवस ठरला. या महाराष्ट्राच्या उद्धाराचा हा दिवस ठरला. जिजाऊंच्या जन्मानं या महाराष्ट्राला एक वेगळी दिशा, एक नवी आशा आणि एक नवं कर्तृत्व, एक नवी राजकारणातील संधी त्या काळामध्ये मिळाली. आणि म्हणूनच आज राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या जयंतीच्या निमित्तानं त्यांच्या कार्याप्रती शब्दांच्या भावनातून मी थोडंसं व्यक्त होण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. खरं तर राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ सिंदखेडची ती पावन पवित्र भूमी, या भूमीमध्ये त्यांचा जन्म झाला आणि ही भूमी सुद्धा त्यांच्या जन्मानं कृत्य कृत्य झाली. खरं तर लखुजी जाधवांना 4 मुलं असताना सुद्धा एका मुलीचा किती सन्मान आपण केला पाहिजे किंवा मुलगी झाली म्हणून हत्तीवरून जिलेबी वाटणारे लखुजीराव जाधव खरंच ज्या काळामध्ये फक्त मुलींना चूल आणि मूल एवढाच अधिकार असताना लखुजीराव जाधवांनी जे कर्तृत्व आणि जे दातृत्व दाखवलं किंवा मुलीविषयी जो आदरभाव दाखवला तो भारतातील समस्त स्त्रियाविषयींचा त्यांचा तो दृष्टिकोन होता. आणि म्हणूनच त्यांनी आपल्या मुलीला मुलाप्रमाणे दांडपट्टा चालवणे, तलवार चालवणे, राज्यकारभार करणं अशा वेगवेगळ्या कलांमध्ये त्यांनी माहीर करून ठेवलं, वेगवेगळ्या भाषा शिकवल्या. आणि त्यामुळंच एवढंच नाही तर आपल्या मुलीच्या कर्तृत्वाला शोभेल असा जावाई सुद्धा शहाजीराजे भोसले त्यांनी शोधून काढले आणि त्यांच्याशी त्यांचा विवाह झाला. खरं तर शहाजीराजे भोसले त्या काळात निजामशाहीचा कारभार करत होते, निजामशाही ते सांभाळत होते. कधी आदिलशहाकडे कधी निजामशहाकडे त्यांचं कर्तृत्व नेतृत्व गाजत होतं. मात्र या ठिकाणी दूरदृष्टी असणाऱ्या जिजाऊ महाराष्ट्राची परिस्थिती पाहत होत्या आणि सगळीकडे ही परिस्थिती पाहून त्यांना खूप वाईट वाटत होतं. अरे काय चाललंय या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, काय चाललंय देशाच्या मातीमध्ये, हे सगळं बदललं पाहिजे, इथली परिस्थिती बदलली पाहिजे. काय होती महाराष्ट्राची परिस्थिती? या महाराष्ट्रामध्ये विजापूरची आदिलशाही अहमदनगरची निजामशाही, दिल्लीची बादशाही, गोलकोंड्याची कुतुबशाही अशा शाह्यांनी सारा महाराष्ट्र आणि देश व्यापलेला होता. आणि या शाह्या एकमेकाचे लचके तोडत होत्या आणि सर्वसामान्य माणसांचं जगणं मुश्किल झालेलं होतं. घरातली माय आणि गोठ्यातलं गुरं सुद्धा या ठिकाणी सुरक्षित नव्हती. शेतकऱ्यांची परिस्थिती तर फारच भयानक होती आणि वंचिताला आणि गोरगरिबांना न्याय देण्यासाठी कोणीही या ठिकाणी नव्हतं. आणि अशा या परिस्थितीमध्ये एक माणूस दुसऱ्याकडं पाहायचा आणि म्हणायचा, ढाळू नको अश्रू पुसणार नाही कोणी, ही हाक यातनाची ऐकणार नाही कोणी, महाराष्ट्रात जीवनात जगण्याचे मार्ग सारे संपले रे, बघ तुझ्या शत्रूंनी तुला कसे लुटले रे. आणि अशा या भयावह परिस्थितीमध्ये जिजाऊंचं नेतृत्व समोर येत होतं. जिजाऊ उघड्या डोळ्यांनी या महाराष्ट्रावर चाललेला अन्याय अत्याचार पाहत होत्या आणि त्यांना मनोमनी वाटत होतं हे सगळं बदललं पाहिजे, ही परिस्थिती बदलली पाहिजे, कुठंतरी महाराष्ट्रातील या जनतेला चांगले दिवस आले पाहिजेत, देशातल्या जनतेला चांगले दिवस आले पाहिजेत आणि त्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. खरं तर अशी सगळी भयावह परिस्थिती होती. आपला पती लोकांसाठी झटतो आहे, लोकांसाठी लढतो आहे, मात्र इतकं लोकांसाठी झटून परिश्रम करून किंवा लढाया करून सुद्धा त्यांना योग्य तो न्याय मिळत नव्हता. आपले वडील सुद्धा दुसऱ्यांसाठी झटतायत, दुसऱ्यांसाठी झगडतायत, मात्र सन्मानाचे दिवस त्या ठिकाणी येत नाहीयेत. आणि अशा परिस्थितीमध्ये काही विचित्र घटना घडल्या गेल्या. त्या विचित्र घटनापैकी एक होती देवगिरीचा संभाजीनगरचा किल्ला. आणि त्या देवगिरीच्या किल्ल्यामध्ये त्यांचे वडील लखुजीराव जाधव आणि चार भाऊ गेले असता निजामानं भर दरबारामध्ये भर दिवसा तलवारीनं त्यांच्या वडिलांची आणि तीन भावांची कत्तल केली. आणि जिजाऊ त्या त्या दुःखानं खूप कळवळल्या गेल्या. केवळ तीन भाऊ आणि वडीलच नाही तर सती जाण्याची प्रथा असल्यामुळं त्या ठिकाणी तीन भावांच्या बायका सुद्धा त्या ठिकाणी सती गेल्या गेल्या आणि जिजाऊन ती माहेर त्यांचं संपलं गेलं, माहेरचा आधार तुटला गेला आणि खूप मोठं संकट कोसळलं गेलं. आपलीच माणसं आपल्या माणसामध्ये लढत होती, आपल्याच माणसाच्या आपल्याशी असणाऱ्या लढाया आणि ही शाह्या फक्त तमाशा बघण्याचं काम करत होत्या. आणि अशातच त्यांच्या जाऊबाईचं एका मुस्लिम सरदारानं अपहरण केलं गेलं. अरे डोळ्यासमोर अशा सगळ्या घटना घडत होत्या, इथल्या माणसाला न्याय कोणी देत नव्हतं. नजरेसमोर गुरांना ओढून नेलं जात होतं, धान्य घरातलं घेऊन जात होते, कडबा साठवलेला घेऊन जात होते आणि इथं न्याय द्यायला कोणी नव्हतं. आणि जिजाऊन हे सगळे हेरलं, पाहिलं, अभ्यासलं आणि त्यांनी सगळं निरीक्षण करून एकच त्यातून निष्कर्ष काढला की या मातीला काय पाहिजे, हे या मातीमध्ये का घडावं असं, या मातीमध्ये आजपर्यंत असं कधी घडलं नाही, मात्र आताच असं घडत आहे, हे कशामुळे घडत आहे. दूरदृष्टी असणारे जिजाऊ या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करत होत्या आणि त्यातून त्यांनी एकच निष्कर्ष काढला आणि तो निष्कर्ष हाच होता की या मातीला राजा नाहीये आणि या मातीला स्वतःचा राजा नसल्यामुळं, या लोकांचा जनतेचा राजा नसल्यामुळे हे सगळं असं होतंय आणि म्हणून आपण या मातीला एक राजा देण्याचं काम करूया. आणि 1629 साल होतं.
खरं तर शिवरायांचा जन्म झालेला नव्हता, पोटामध्ये शिवरायांचा गर्भ वाढत होता. मात्र तशाही भयावह परिस्थितीमध्ये आपल्या वडिलांची भावाची झालेली कत्तल पाहून जिजाऊ कडाडल्या की माझा मुलगा कुणाची नोकरी करणार नाही, माझा मुलगा कुणाची चाकरी करणार नाही, तर माझा मुलगा स्वतःचं हिंदवी स्वराज्य या मातीमध्ये निर्माण करेल. अरे किती मोठा प्रचंड आत्मविश्वास होता. एकतर आपल्याला मुलगाच होणार हा प्रचंड मोठा आत्मविश्वास जिजाऊंच्या नजरेमध्ये होता आणि तो हिंदवी स्वराज्य या मातीमध्ये निर्माण करेल हा दुसरा आशावाद होता. ज्यावेळी सोनोग्राफीचं तंत्रही नव्हतं तरी सुद्धा हा प्रचंड आत्मविश्वास आणि त्याच आत्मविश्वासाच्या जोरावरती जिजाऊ कडाडल्या होत्या. आणि खरं तर ही भयावह परिस्थिती अशी असताना या ठिकाणी धामधुमीचे दिवस असताना आपले पती कर्नाटकामध्ये विजापूरच्या आदिलशहानं बादशहाच्या सांगण्यावरून त्यांना दूर लांबच्या प्रदेशात ठेवलं होतं. कारण मोगलांनी पत्र लिहू लिहू आदिलशहाला सांगितलं होतं निजामशाही संपल्यानंतर त्या शहाजी राजांना इथं महाराष्ट्रामध्ये ठेवू नका, कारण सह्याद्रीच्या या कड्या किल्ल्यामध्ये स्वतःचं हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची क्षमता या ठिकाणी शहाजी राजात आहे, ते स्वतःचं राज्य निर्माण करू शकतात, म्हणून त्यांना महाराष्ट्रापासून दूर ठेवा. आणि म्हणूनच त्यांना